हो मित्रांनो, फार्म हाऊसला आलो आहे असं वाटत असेल तुम्हाला, पण फार्म हाऊसला नाही आहे. आम्ही आहोत साताऱ्यामध्ये. सातारा कोणता काय, चिखली नाही, चिखली, चिखली मसूर इकडे आलो आहे आणि इकडे बसलो आहे.
म्हणजे काय कॉलर बंद.
सकाळी सकाळी आलो आहे बसने आम्ही, लग्नासाठी खास आलो आहे मित्राच्या. आणि आपल्यासोबत सगळे मित्रमंडळी आपली, ललित वगैरे, पारकर भाऊ, शरद भाऊ आहेत तिकडे सगळे. आणि आपले तावडे वगैरे आले नाही जरा, त्यांची ऑन ड्युटी असल्यामुळे सध्या. बाकी सगळे आपले राहिलेत.
जा पार कर.
चाय नाश्ता केला आहे, आता आंघोळीची सोय करतोय. आणि हे आपला सातारा गावातील मसूर गाव.
चल मग आपल्या पण कपडे घेऊन जायला.
ये बघा पूर्ण ब्लॉग फुल एन्जॉय करा. तर आता आंघोळीला चाललो आहे इकडे. आणि ह्याच्या साईडला शेत वगैरे आहे मागच्या साईडला, आपल्या गावच्यासारखंच आहे, फक्त इकडचे घरं थोडी वेगळी आहेत. आता आंघोळीसाठी सकाळी सकाळी ज्याने आमचं स्वागत पण चांगल्या प्रकारे केलं आहे भोकून. गाव की फिलिंग ले रहे सब लोग. आणि बघा एवढं मोठ्या याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी, कारण मित्रपरिवार तसं त्यांचा मोठा आलाय सगळ्या. <laughs>
हो.
पाणी वगैरे भरते तिकडे काका.
अरे नवरदेवला दाखव, नवरदेव.
गायब आहे नवरदेव, गायब आहे.
नवरदेव तिकडे गेला.
तयारी करतोय सध्या, मेकअप वगैरे करून मस्त बाहेर पडेल बघा आता.
आंघोळीला गेला.
आंघोळीला गेले. आम्ही आता बाहेर आंघोळ करतोय की शेतात, इथेच करूया ना बाहेर. बघा असं बाहेर आंघोळ करतात बघा, तिकडे आंघोळ करतोय.
तेरा स्टार्टिंग ऐसा हो गया. टोपलं घेऊन.
इकडे पाणी विणी घेऊन फिरतोय. काय काय नाश्ता आहे की काय घेऊन चाललंय? हा चालू झाला व्हिडिओ.
हे मत कर.
अरे बस काय असं करणार आता.
तिकडे जा म्हशी.
इकडे बघा चूल वगैरे मांडतात आता.
तिकडे उभा नको रे मुंग्या तिथे.
केवढा आहे तो तो आहे तो हा.
चला
ते जाते नहीं अपना गुरु में कोई नहीं है ना उधर, करना खड्डा फिर.
किधर उधर गया था?
सकाळचं मी मस्त होतं इथे, सूर्य जेव्हा बाहेर आला तेव्हा 6:30च्या दरम्यान आहे.
अभी वो गिन गए क्या?
बालट्या टाकून घ्यायचं आपल्याला, तिथे आंघोळ करत बसायचं.
हो
तिथे
साबण दे, साबण दे त्याला. गेला एकदम. मला हा बघा साबण पण बघा, हा घे साबण.
अरे वो भी दिखा रहा.
हे घे.
बरं आला, धन्यवाद.
आणि ह्या साईडलाच ना आंब्याचं झाड दिसतंय. आंब्याचं झाड आहे इकडे. आणि सकाळी आलो ते आम्ही इकडेच बसलो मस्त की. बिर्याणी पण आहे, बिर्याणी पण आहे. बघ सकाळी तुला नाश्त्याला. चला बघा नाश्त्यासाठी सगळेजण. ये देख.
ए, मला ब्लॉग मध्ये नको टाकू हा. बाबा, माझे फॉलोअर जास्त आहेत.
तो काय बोलतोय बघा शरद की माझे फॉलोअर्स जास्त आहेत, म्हणजे स्वतःचे, त्याचे ना स्वतःचे.
माझे स्वतःचे फॉलोअर तुझे फॉलोअर.
हां मला वाटलं माझे बोलतो. नाश्त्यासाठी बसले सगळेजण. चलो भेटू अभी.
काय?
तर मित्रांनो मिसळपाव खाऊन झालाय आणि मस्त झणझण अशी मिसळपाव बनवला होता, सगळ्यांना आवडला. आणि इकडे अजून सगळेजण आंघोळ वगैरे करायला फिरतात. हे बघा इकडे अजून पण आपल्या गाडीमध्येच होता सकाळी बसमध्ये, पण आम्हाला शेवटी उतरल्यावर भेटला. कसा वाटला मिसळपाव?
छान.
रावस एक नंबर मस्तच होता.
तुला बोललो ना मला ब्लॉग मध्ये नको घेऊ.
फॉलोअर जास्तच वाढतात,
फॉलोअर जास्त आहेत माझे.
मग दाखवायचं असतं.
नाही दाखवत मी.
आणि जी सकाळची थंडी होती आमच्या इकडे, बेकार, एकदम बेकार. आणि या घरामध्ये सगळ्यांनी स्टे केला. इकडे आहे घर, त्या साईडला मेन घर आहे जे मी तुम्हाला दाखवले पहिलं. आता पुढे दाखवू अजून कुठे घेऊन जात आहेत बघूया आता नाश्ता केल्यानंतर.
तुम लोग ना.
अजून बिर्याणीची टेस्ट घ्यायची बाकी आहे.
बस मस्त होत.
<laughs> मजा आली पण मिसळपाव खाऊन, जबरदस्त मजा आली. आणि हा आहे रोड आहे, रोड पण दाखवतो. तर आलो आहे बाहेर, तर असा रोड आणि इथूनच खाली घरं. इकडून आम्ही असे आलो सकाळी गाडी घ्यायला आलेली. हां हां.
हे बघा आता काम सुरू झाले आपल्या इकडे. सामान आलंय, टोपं वगैरे घेऊन उचलतायत, घेऊन चालले. चला. सॉरी सॉरी, तुला नाही दाखवायचं, जा फेमस होशील अजून. चला पटपट पटपट कामं करतो. चला.
जाणार नाही हो दादा.
राहू राहू द्या, राहू द्या, असं चालतंय. ऐकून ऐकायचं सगळं नुसतं.
अहो तिथनं गाडी दादा कशी झाली एका रागात.
हा जाते ती म्हणा, पण इथून टर्न मारणार नाही, सगळे जाते ती, पण त्या साईडला आले की जमतं.
द्या सोडा. ललित बघा टोपं बिपं घेऊन. हे कुठे ठेवायचं? हे बघ जा. ललित लाजतोय बघा किती. चला बाई, मजा येते मजा. मिसळ खाल्लेली पूर्ण जिरवायची आता.
पुढे गेली ना असली येते.
पारकर भाऊ बघा.
तू तिच्याच तुझ्या वस्तूची किंमत, ह्या वस्तूची नाही किंमत.
द्या.
सांभाळा सांभाळा.
मित्रांनो हे बघा आता नाश्ता झाला आणि बिर्याणी खायला बसलो सगळ्यांना. टोप बघा मध्ये ठेवले आणि झाडाच्या खाली. फुल गावची स्टाईल. घे घे सुरू कर.
होई बोला.
टेस्ट कर,
बस झालं.
खाणार तू. तर मित्रांनो आता बिर्याणी वगैरे खाऊन इकडे जंगलात निघालोय. माझ्या रस्त्यामधून आतमध्ये घुसलोय. चिखल आहे पुरा चिखल. ओ हो, लाईट थोडी वेगळी दिसते इकडे. <laughs> नाही दिसतोय दिसतोय, येत आहेत मागून सगळेजण. नाही बघा जंगलात घेऊन चालले. जंगल म्हणजे उसात. आणि इकडे हे बघा अशी घरं वगैरे आहेत. ह्या साईडने पण येऊ शकतो आपण, पण इकडे गोल फिरून घेऊन आले. सगळे मित्रमंडळी येत आहेत मागून पुढून. मस्त विहीर वगैरे असणार वाटतं आतमध्ये. मजाच मजा आहे सातारामध्ये. कसं आहे पाहुणं. तेव्हा अर्धे पुढे चालले तिकडे, अर्धे मागे आहेत, अर्धे अजून शोधताय एका मागायला, कोण पुढे गेलं कोण मागे. चालत राहूया. तर मित्रांनो ह्या साईडला ऊस आहे, शेत वगैरे आपल्या अर्ध ऊसाचं शेत. आणि ही विहीर, विहीर बघा खूप मस्त. ह्या साईडला बघा असं उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये चाललो.
तर मित्रांनो, मगाशी आपण दाखवलं होतं ही गोंड्यांची बाग. तर आपण तिकडे आलो होतो बघायला. जाता जाता आपण बोललो की गोंड्यांची बाग दाखवूया. तर अशा प्रकारे ही गोंड्यांची बाग आहे, मस्तपैकी फुलं आहेत हे, पूर्ण अशी शेती घेतलेली आहे. तर चला आता बाहेर जाऊया आणि आपल्याला आता जायचं आहे घरी जेवायला. तर मस्त फिरून वगैरे झाले सगळे, मागे पुढे चालत आहेत अजून, आम्ही पुढे आलेलो. तर चला जाऊ आता डायरेक्ट घरी. आणि त्याच्यानंतर असणार आहे संध्याकाळी कार्यक्रम आहे यांच्या घरी. ते डॉल्बी वगैरे इकडचं साताऱ्यामध्ये आपल्याला कसं वाजते तर ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया, पण कॉपीराईट लागेल तर भीती आहे, पण बघू प्रयत्न करणार आहे आपण, काहीतरी कंटेंट ठेवणार आहे. मस्त वाटतं इकडे, हाय मस्त जमीन आहे, पण थोडा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे बघा. चला जाऊया घरी. तर मेन रस्त्यावरती आलो, जिथून आपण आतमध्ये गेलो जंगलात, म्हणजे शेतामध्ये. तिकडे शेतामध्ये जायचा रस्ता होता, इकडून गोल फिरून गेलो. खरं म्हणजे याच्या मागच्या साईडने पण जाऊ शकतो, पण तिकडून आपण गेलो नाही. तर आपल्याला इकडून असं गोल फिरून गेलो. आणि हे त्यांचं पूर्ण गावातली घरं वगैरे आजूबाजूचे. आणि हा रस्ता इथून चिखली गाव सुरू होतो आणि मसूर बाजारपेठ पुढे आहे. इकडे दुकान आहेत, इथे मंदिर आहे आणि या साईडला शाळा आहे. लोकेशन आम्ही सांगितली शाळा, पण आम्हाला गाडी घ्यायला आलेली. पहिला आम्ही रिक्षा बघायला गेलो तेव्हा शाळेकडे आम्ही जाणार असं बोललो होतो. हे बघा. इथे पण एक दुकान आहे आणि ह्या घरामध्ये आपल्याला जेवायला येते. हे बघा इकडे सगळे बसले जेवायला.
तिकडे आहे. हे बघा, हा येतोय सर देवचा मोठा भाऊ. हा काय बोलतोय?
लेडीजचा काढ ना जेवताना.
मारणार नाही ना मला, नाही तर मारतील तर. नाश्ता वगैरे केला इकडे, तर इथे राहायला बिला सगळेजण. इकडे फॅमिली वगैरे आहे. हे सगळे यांची फॅमिली वगैरे आहे. हे बघा सगळेजण, किचन वगैरे इकडे. आणि आपण इकडे सगळं मस्त बॅगा वगैरे ठेवल्या तिकडे. हे बघा सोपल्या, सॉरी. चला जेवूया आता. आणि हा बाहेरचा एंट्रन्स इकडे. जेवला ना आता?
येस ब्रो, जेवून घे, जेवून घे, जेवून घे.
आता आम्ही जेवतो मस्तपैकी. संध्याकाळी माहिती आहे डॉल्बी आहे, डॉल्बी.
डॉल्बी वाला आवाज वाढव डीजेचा.
आणि इथे अजून मंडप वगैरे बनलं नाही, येणार आहे संध्याकाळी ना.
नाही, अजून तरी नाही, इन प्रोग्रेस.
चालेल चालेल, चला आता जेवूया. इकडे गाड्या वगैरे लावल्या, इकडे पण घरं वगैरे आहेत. हे बघा आता. तर मित्रांनो हे बघा आता जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळचे वाजले आहेत 5. आणि इकडे डॉल्बी आले, डॉल्बी जे इकडे साताऱ्यामध्ये जास्त फेमस आहे वाजवण्यात डॉल्बी. हे बघा शिवगर्जना साऊंड, डिकचिक डिकचिक डिक असं असतं. खूप मोठा साऊंड आहे, याचा आवाज पण जबरदस्त. इकडे हे बघा आजची रात्र मस्तपैकी वाजणार आहे.
ते जा पाहिजे म्हणलं.
आणि आपल्या मंडपाचं पण काम चालू आहे. इकडे आपण बसलो होतो ती जागा आता पूर्ण इकडे सेट करत आहेत. तर मित्रांनो इथे आलो होतो, तर हे बघा इकडे एक आपल्याला दुकानासारखं भेटलं. इकडे काहीतरी काकांचं काम चालू आहे. काय काका बनवताय तुम्ही, काय करताय म्हटलं ह्याचं?
हे तंबाखूची मशीन आहे, गाईना चारा बारीक करायचा असतो.
अच्छा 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 अच्छा, त्याचं आहे
अच्छा त्यातलं तसंच आलो, आवाज ऐकला, म्हटलं काय इकडे चालू बघूया तरी.
तुम्ही कुठे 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 आले?
आम्ही इकडे लग्नाला आलो आहे.
मग
का? सोनावळे.
उद्या कळलं नाही,
हां हां
हां हां,
उद्या विक्रोळी राहता काय तुम्ही? आता कुठे विक्रोळी?
नाही, मुंबई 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 मुंबई.
मुंबईला, मुंबईला.
विक्रोळीत कुठे?
मी विक्रोळीला नाही, ह्याला अंधेरीला.
नाही नाही.
विक्रोळीची टी शर्ट घातली मी.
हो ते म्हणते विक्रोळी असं म्हणलं कुठे नेरला रे, नेरला अंधेरी वेस्ट का वेस्ट.
<laughs> तर इकडे बघ असं का, हा अंधेरी, अंधेरी. हां ईस्टला. मागच्या साईडला कुठेतरी काका बोललेत. फुल शेतात आलो रे परत मागच्या साईडला. हा गोठा आहे. आपल्याकडे कसं वाडो बोलतो, इकडे गोठा आहे. वाडो वाडो मोठा आहे रे. ह्यांच्यासाठी जेवण बनवतात, खाणं. हे बघा. <laughs> हो हो, आवाज बघा. ह्याच्यामध्ये यांना जेवण घालतात तसं हे वाला. आणि पूर्ण शेती, जसे आपण सकाळी गेलो तसे पूर्ण सगळ्या घराच्या मागे शेती. हे काका आले. तर मित्रांनो, पुढे चालत चालत आलो आहे आपण चिखली गावाच्या एंट्रन्सला वाटतं. इकडे मंदिर वगैरे आहे. पुढे गाव अजून चालू होते मोठं. हे कोणतं मंदिर आहे? त्या साईडला नाव असेल, मंदिराचं नाव नाही ते, पण आहे कोणतं तरी मंदिर. ATM वगैरे आणि पुढे अशी घरच आहे आणि पूर्ण डोंगर, मस्त व्ह्यू आहे बघा. मला वाटतं आता आपण इथूनच रिटर्न जाऊ, खूपच पुढे आलो आहे, एकदम पुढे. हे बघा कसं गाव आहे पूर्ण. हां हां, चल रिटर्न.
चला रिटर्न जाऊया.
आम्ही दोघंच फिरतोय. मंदिराचं नाव नाही फक्त इथे लिहिलंय.
लिहिलेलं ना.
कोणतं मंदिर आहे?
मारुती मंदिर का गणेश मंदिर?
मारुती मंदिर आणि गणेश मंदिर. इकडे सगळे आपले गावचे लोक बसले इकडे मस्त.
काय प्लॅन काय?
काय नाही, असंच फिरत फिरत आलो बघत, मतलब व्हिडिओ वगैरे काढूया, काय भेटते काय नवीन. असं आहे. इथून चिखली गाव पूर्ण चालू होतं ना? चिखली गाव इकडून चालू होतं ना पूर्ण?
चिखली गाव हे डोंगराच्या अलीकडे.
आता ते हेच चिखली पूर्व पहिले आता जास्त समाजाचा संख्या झाली, मग तिकडं बांधले घर.
आता पण सर कॅनलपर्यंत गेले, कॅनलपर्यंत गेले.
हां, अच्छा,
इकडे कॅनेलपर्यंत, इकडे केवढा पोहोचलं.
कॅनल पण गेले इकडे, केवळकडे गेले.
ओके.
लोक सगळी बाहेर गेली सगळी राहायला रानात.
<laughs> मग ह्याच्या पुढे गेल्यावरती डोंगरच लागतो.
तो डोंगर दिसतोय.
ती चिखलीचाच डोंगर म्हणजे अलीकडे ते
अच्छा, आणि त्याच्या मागे
ते
मंदिर आहे,
अजून गाव असतील.
दिव्या
ते पलीकडे निगडी म्हणून गाव आहे त्याच्या डोंगराच्या परत.
निगडी.
तिथे दिव्या एक आहे डोंगरावर.
हां हां, अच्छा.
तिथे देवी आहे सांजोबाई म्हणून.
आता आम्ही इथूनच रिटर्न होतो, खूप पुढे जास्त झालं चालत.
तिथे पायऱ्या आहेत त्या खाली तळापासून वर पायऱ्या आहेत त्या.
हं? हां हां,
चढायला साधन आहे पण हे
पाणी आहे तिथं,
काय बोलतो, मस्त.
पाणी आहे.
जाऊया का डोंगरावरती?
कशाला?
आज नाही, आज पॉवर डाऊन आहे.
<laughs> चालेल मग आम्ही आता रिटर्न होतो. चला का, चला.
हा.
चला काका, thank you.
आता निघालो आम्ही इथून, आपल्या परत रिटर्न जाऊया मागे, खूपच पुढे आलो आहे. त्यांच्यासोबत आम्ही चाललो आहे आपल्या फाट्यावरती, म्हणजे काका आपल्याला लिफ्ट देते.
काकांनी आपल्याला लिफ्ट.
हे बघा आम्ही दोघं गाडीवर. घरी माणसं खूप प्रेमळ आहेत, मस्त मजा आली फिरायला. अजून डॉल्बी वगैरे लावताय तिथे, सेट चालू आहे, सगळं तयारी आहे. आम्ही आपले भटकतो इकडे. काकांनी आपल्याला सोडलं, thank you काका. <laughs> तर इकडे सेट अजून चालूच आहे बघा.
आलो मस्त फिरून, आता आपण जाऊया. इकडे सगळं काम चालू आहे, चालू आहे काम जेवणाचं. आणि मगाशी आम्ही थोडं यांच्याबरोबर काम केलं इकडे बघा. म्हणजे हे आत्ता ह्याने केलं, फक्त आम्ही बाजू जरा पकडायला बिकडायला मदत केली. असं डेकोरेशन इकडे. हां, मजा आली ना. याच्या साईडला आपले शेत, जिकडे आपण गेलेलो मागे शेतात कोपऱ्यानी. हा, संध्याकाळचं वातावरण बघा, खतरनाक दिसतोय दिसतोय. आम्ही बोललो लाईटा सगळी बंद करून टाकली. फुल एन्जॉय एन्जॉय. चलो.
आम्ही आलो आहे, जे मगाशी आम्ही फिरून इकडे आलो होतो ना त्या मंदिराकडे.
मी पण होतो, मी पण होतो त्याच्यामध्ये.
हा हा पण होता, याला ओळखला असाल तुम्ही. आता जरा कपडे चेंज केले पण कलर तोच आहे.
मला ओळखलं असेल.
आणि आपलं सगळे हे मित्रपरिवार इकडे आहे, डीजेवरती सॉरी डॉल्बीवरती नाचत आहेत. आणि आपले हे सगळं मंडळी येत आहेत इकडून चालत.
अरे आंबा बाय काय इकडे कुणामध्ये
मचार आहे, मचार आहे, सगळे मस्त नाचतायत.
हा?
मजा येते ना?
अरे बाबा एक नंबर.
हा हा, नाचायचं फक्त नाचायचं बस.
कॉलेज का ना उन लोग का एक भी पब्लिक ऐसा दिखेगा ना, उन लोग का आईडी बीडी नहीं देता.
आणि इकडे फुल शेवटचं ठिकाणी आलो आहे गावाच्या. इकडून यांचं घर चालू होतं, हे मेन घर आहे इकडे नवऱ्याचं, तिकडे आलो आहे. हां हां, ब्लॉग आहे.
काय पण काय बोललो काय विचार नाही.
<laughs> नमस्कार नमस्कार.
हॅलो हाय, नमस्कार नमस्कार, मी विजय लालासाहेब सोनावले.
नाव तरी बोल.
ओके,
कुठे राहणार?
सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
कुठे राहणार? गाव कुठचं तुमचं?
गाव आपलं काय, तालुका कराड, जिल्हा सातारा, मसूरमध्ये.
आणि तुम्ही काय शिकलाय?
अरे एवढं सांगितलं काय
ये इकडे घे, बोल राजापूर बोल, राजापूर बोलतोय.
तुम्ही काय शिकलाय? हा, I am Rajiv Shinde from Ratnagiri, Rajapur. Okay,
I am swimmer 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 swimmer.
English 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 only English only English.
I am swimmer.
हा
आणि गटरमध्ये गटरमध्ये नाही, विहिरीमध्ये 40 फूट विहिरीत 15 मुलामध्ये मी एकाच उतरलो होतो.
हा, मगाशी दुपारी उतरले, तो घेतलाच नाही व्हिडिओ आपण.
एकच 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 वाघ होता, एकच वाघ होता.
एकच वाघ आहे.
I am Maratha sir.
हा, गाजवला गाजवला बस,
15 मुलात एकच वाघ कराटा
फुल मजा करतायत सगळे.
याला प्रथमेशला विश्वास नाही येते, आयुष्यभर झाला नाही.
कानपाट कानपाट.
हो.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
Character.